हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे Margashirsh महिन्यातला दुसरा गुरुवार आणि ही आहे मी आज मांडलेली छोटीशी पूजा. बघता बघता Margashirsh महिन्यातला दुसरा गुरुवार पण पार पडला. प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपण जी पूजा मांडली ती खूप छान असावी, सगळ्यात सुंदर दिसावी. त्यासाठी आपण डेकोरेशनचे वेगवेगळे प्रकार ट्राय करतो. देवीच्या कलशाला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे सजवतात. तसंच मी आज हे छोटंसं डेकोरेशन किंवा सजावट केलेली आहे. मला पूजेचा पूर्ण व्हिडिओज बनवायचा आहे, पण सध्या माझी तब्येतच मला साथ देत नाही आहे, त्यामुळे मग मी पूजा झाल्यानंतर व्हिडिओ शूट केला. त्यामुळे पूर्ण पूजेचा व्हिडिओ नाही शूट करता आला, पण मी डेकोरेशन किंवा कसं सजवलं आहे किंवा पूजा कशी मांडली याचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर असं होतं माझ्या गुरुवारच्या पूजेची Mandani आणि वातावरण पण इतकं छान वाटत होतं. पूजा झाली आणि त्यानंतर मी नैवेद्य बनवून घेतला. नैवेद्यामध्ये आज मी बनवलं होतं बाजरीची भाकरी आणि ही खजूरची खीर बनवली. ॲक्च्युली मी ही खीरच बनवली होती, पण ते आता खजूरच्या शिऱ्यासारखं वाटतंय, पण ठीक आहे, खजूरचा शिरा किंवा खजूरची खीर आपण याला काहीही पण बोलू शकतो. त्यानंतर मी बनवलं होतं मटकीची सुक्की भाजी. भाजी म्हणजेच मी थोडंसं हिरवी मिरची परतून घेतली आणि त्यामध्ये मटकी टाकली. त्यानंतर मी अजून एक भाजी बनवली होती, पनीर, वाटाणा, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो असं सिंपल पनीरची सुकी भाजी बनवली. आणि हे पूर्ण एवढं ताट बनवलं होतं मी आज नैवेद्यासाठी. आणि सोबतच पाणी पण घेतलं आणि मी त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून घेतला. सर्वप्रथम पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावरती मी नैवेद्याचं ताट ठेवलं व नंतर परत एक छोटासा पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावरती पाण्याचा छोटा पेला आणि त्यानंतर मी देवीला नैवेद्य दाखवला.
तर अशी होती माझी आजची छोटीशी पूजा. व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.